नमस्कार मित्रांनो, सौरव गांगुलीनी लॉर्ड्सच्या क्रिकेट मैदानात शर्ट काढून तो भिरकावला होता आणि अँड्रू फ्लिंटॉफला खिजवलं होतं. फ्लिंटॉफनी मुंबईमध्ये भारताविरुद्ध मॅच जिंकल्यानंतर शर्ट काढून आनंद साजरा केला होता. त्याला क्रिकेटची पंढरी वगैरे काही म्हटलं जायचं. त्या लॉर्ड्स मैदानात गांगुलीनी शर्ट काढून खिजवलं होतं. आज ही गोष्ट आठवायचं कारण म्हणजे जर्मनीमध्ये चीनी कंपन्यांनी जर्मन कंपन्यांना एका प्रकारे खजील केलेलं आहे. जर्मनीमध्ये म्युनिक येथे तिथला सगळ्यात मोठा ऑटोमोबाईल शो IAA mobility हा सुरू आहे आणि सगळ्यात जास्त सहभागी कंपन्या जर्मन असल्या तरी चीन हा सगळ्यांच्या चर्चेचा विषय. तुम्ही म्हणाल, हा विषय भारतात का घेतला? कारण भारतातही वाहन उद्योग मोठा आहे आणि त्याच्यातही ज्या परदेशी गाड्या आपल्याकडे येतात त्यात जशा जपानच्या सुझुकी आणि टोयोटा वगैरे सारख्या गाड्या आहेत, तशाच जर्मन गाड्या आणि महाराष्ट्रातील जर्मन गाड्या त्यांचं उत्पादनाची महत्त्वाची केंद्र आहेत. आता नेमकं काय चाललं आहे हे लक्षात घ्या. जर्मनी ही जगातली चौथी, तिसरी सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था आहे. भारत आता चौथ्या क्रमांकावर आला आहे आणि जर्मनीच्या GDPचा साधारणतः 5%, 4 ते 5% हिस्सा हा एकट्या वाहन उद्योगातनं येतो आणि जर्मनीची जी निर्यात आहे त्यातला 17% गाड्यांच्या निर्यातीतून जर्मनीला मिळतात. पण आज चीननी जर्मनीसमोर एवढं मोठं आव्हान उभं करून ठेवलं आहे की जर्मनीलाही कळत नाही आहे की आपला सगळ्यात सुप्रसिद्ध उद्योग आणि गेली 50हून जास्त वर्ष या उद्योगावर जर्मनीचा दबदबा होता. सुरुवातीला अमेरिका, जपान, पण जर्मन गाड्या सर्वोत्तम मानल्या जायच्या, अजूनही जातात. पण जरी सर्वोत्तम असल्या तरी बाजारपेठ आता चीननी काबीज केलेली आहे. चीननी हे कसं केलं हे समजून घेणं आवश्यक आहे, कारण भारताला तो धडा घ्यायचा आहे आणि भारतालाही चीनसारखं काहीतरी करावं लागणार आहे. चीनला जेव्हा लक्षात आलं की आपण वाहन उद्योगात, म्हणजे चीन जगातला सगळ्यात मोठ्या लोकसंख्येचा देश आहे आणि ज्या संख्येनी अमेरिकन किंवा युरोपियन लोक गाड्या वापरतात, एका घरात दोन गाड्या वगैरे असंही असेल तर चीनमध्ये केवढ्या गाड्या लागतील? भारतातही तुम्ही विचार करू शकता, 140 कोटी लोकसंख्येचा देश आहे, किती गाड्यांची मागणी भारतात होऊ शकते जर भारत श्रीमंत झाला, विकसित वगैरे काय $10,000 $20,000 उत्पन्नाच्या कॅटेगरीत गेला तर. आणि एवढ्या सगळ्या गाड्या तर काही आपल्याला जर्मनीतून किंवा जपानमधनं आयात करायच्या नाही आहेत, हे चीनच्या राज्यकर्त्यांनी वेळीच हेरलं. त्यांच्या लक्षात आलं की जे आईस, म्हणजे सुप्रिया सुळेंचा आईस नाही, ED, CBI, income tax वगैरे, तर इंटरनल कंबस्टिबल इंजिन म्हणजे जे पेट्रोल डिझेलवर चालणारं ते इंजिन, या क्षेत्रात आपण जर्मनीशी स्पर्धा करू शकत नाही. आपल्याला भविष्यात काय बदल होत आहेत ते बघावे लागतील. आणि भविष्य जर कुठलं असेल तर EVचं आहे, इलेक्ट्रिक व्हेकलचं आहे. आणि इलेक्ट्रिक व्हेकलच्या बाबतीत संपूर्णच्या संपूर्ण सप्लाय चेन, पुरवठा साखळी तयार करण्यावर चीननी भर दिला. चीननी पेट्रोल डिझेलच्या गाड्यांमध्ये जर्मनीला किंवा जपानला स्पर्धा करण्याच्या ऐवजी उद्याचं तंत्रज्ञान आपण सगळ्यात स्वस्त आणि सगळ्यात चांगलं कशा प्रकारे सादर करू शकू याच्यावर भर दिला. चीनच्या सरकारला माहिती होतं की सुरुवातीच्या काळात चीनी कंपन्या स्पर्धा करू शकणार नाहीत आणि त्यामुळे त्यांनी स्वतःचं होम मार्केट EV क्षेत्रातलं ते संरक्षित केलं, त्याच्यात इतरांना यायला अडथळे निर्माण केले, चीनी कंपन्यांना मोठ्या प्रमाणावर सवलती दिल्या आणि त्याचा परिणाम असा झाला की जी EV sector आहे, इलेक्ट्रिक व्हेकल सेक्टर आहे, त्याच्या सगळ्या सप्लाय चेनवर चीनी कंपन्यांनी ताबा मिळवायला सुरुवात केली. मग त्या ज्या बॅटरी आहेत गाडीतल्या, त्या 50% बॅटऱ्या चीनमध्ये बनतात. त्या बॅटरीमध्ये जे सगळं रेअर अर्थ मिनरल्स आहेत त्यातला 80% पुरवठा हा चीनच्या, म्हणजे सगळं काही चीन उत्खनन करत नाही, बराचसा भाग चीन स्वतःच्या देशात उत्खनन करतो, पण तितकाच महत्त्वाचा भाग चीन दक्षिण अमेरिकेत आणि इतरत्र उत्खनन करतो, पण उत्खनन करणाऱ्या कंपन्या सगळ्या चीनी आहेत. आणि त्यामुळे चीनने ठरवलं तर ज्या देशांना या रेअर अर्थचा पुरवठा थांबवायचा तो थांबवू शकतो. भारताच्या बाबतीत त्यांनी हे केलं होतं. किंवा एक गोष्ट मात्र नक्की आहे, इतरांना जरी हा पुरवठा केला तरी चीनला तो सगळ्यात स्वस्त दरात मिळतो. दुसरी गोष्ट, त्यांनी चीनच्या सरकारनी चीनी कंपन्यांना खूप मोठ्या प्रमाणावर सवलती दिल्या होत्या. त्या सवलतींच्या आधारे या कंपन्यांनी खूप पुढे मजल मारली, झेप घेतली आणि त्यामुळे आज या क्षेत्रात त्यांची ताकद निर्माण झाली. स्वस्त उत्पादन करण्यामध्ये, म्हणजे गाडीचा आतला जो भाग आहे त्याच्यामध्ये हल्ली जे काही इलेक्ट्रॉनिक्स स्क्रीन येते, नंतर सीट, सीट कवर, आतले जे म्हणजे काय जे या सगळ्या गोष्टी, बाहेरची पॅनल्स वगैरे, हे तर चीन स्वस्त आणि मस्त बनवत होताच. पण बॅटरी आणि एका प्रकारे इलेक्ट्रॉनिक्स या दोन्ही क्षेत्रात चीननी आघाडी घेतली असल्यामुळे या गोष्टी चीन अधिक चांगल्या बनवू लागला. आज चीनमध्ये गाड्यांच्या 100हून जास्त कंपन्या आहेत. जसं मोबाईलच्या बाबतीत झालं, म्हणजे एकेकाळी भारतातही म्हणजे सुरुवातीला नोकिया आणि एरिक्सन होते, मग मधल्या काळात भारतातले मायक्रोमॅक्स, लावा वगैरे सारख्या कंपन्या येऊ घातल्या होत्या. पण चीननी एवढी जोरदार मुसंडी मारली की नोकिया, एरिक्सन पण झोपले आणि लावा, मायक्रोमॅक्स तेही झोपले. आणि मग शाओमी, रेडमी, विवो, ओप्पो, इतर सगळ्या कंपन्या त्या सगळ्या सुरू झाल्या. आता याच कंपन्या गाड्या बनवत आहेत. जसंही म्हटलं की तुम्हाला जर EV बनवायची असेल तर बॅटरी तुम्हाला चीनमधनं आयात करण्याशिवाय पर्याय नाही आहे. तिसरी गोष्ट, युरोपमध्ये उत्पादन खर्च वाढला, कारण हा रशिया युक्रेन युद्धात त्यांनी रशियावर निर्बंध लादल्यामुळे युरोपातल्या इंधनाच्या किमती वाढल्या. युरोपमध्ये तसंही कामगार, लेबर महाग आहेच आहे, त्यामुळे ती किंमत जास्त होती. चीनकडनं बॅटरी घ्यायची तर तीही किंमत जास्त होती आणि त्यामुळे एका प्रकारे युरोपमध्ये उत्पादन खर्च जास्त, पुरवठा साखळ्या नाहीत. आणि युरोपनीच सुरुवातीला असं, आणि युरोप कोणाच्या तालावर नसतं तर जर्मनीच्या तालावर नसतो, युरोपनीच सुरुवातीला असं केलं होतं की काही वर्षातच आम्ही पेट्रोल डिझेलवरच्या गाड्या बंद करणार आहोत आणि इलेक्ट्रिक व्हेकल सुरू करणार आहोत. आणि ज्या इलेक्ट्रिक व्हेकलमध्ये आपलं वर्चस्व निर्माण करण्याची त्यांची अपेक्षा होती त्याच क्षेत्रात चीननी खोलवर मुसंडी मारली. आता चीनचं आता अवस्था अशी झाली आहे, बाय the way software आणि या सगळ्यातही चीन पुढे आहे, कारण गाड्यांसाठी जे सॉफ्टवेअर असतं, नेव्हिगेशन असेल किंवा मग अँटी कोलिजन टेक्नॉलॉजी असेल की जवळ दुसरी गाडी आली तर सावध करणं वगैरे, त्या अर्थात अमेरिकन, इस्रायली वगैरे कंपन्या आहेत, पण त्या क्षेत्रात. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही गाडीत बसलात की तुमचं सगळं मोबाईलच्या गोष्टी सगळ्या गाडीत येणं, म्हणजे जे काय म्हणतात ईज ऑफ ऑपरेशन आहे, ते त्या क्षेत्रातही चीननी मुसंडी मारली. जर्मन आणि कोरियन गाड्यांना हे कळलं नाही, गाडी चांगली ते बनवतात पण गाडीचं सॉफ्टवेअर, कारण हल्ली लोकांना गाडी चालवणाऱ्यांनाही गाडी ही एक होम एंटरटेनमेंट सिस्टीमसारखी गोष्ट झाली आणि त्यामुळे त्या क्षेत्रात कोरियन कंपन्या, जपानी कंपन्या, अगदी जर्मन कंपन्याही मागे राहिल्या. तिथे चीननी मोठी आघाडी घेतली आणि या सगळ्या कारणामुळे चीन पुढे गेला. पण चीनची अवस्था अशी झाली की चीनी कंपन्यांनाही काय फार फायदा होत नाही आहे, कारण एवढ्या 100हून जास्त कंपन्या तयार झालेल्या आहेत, सगळ्या एकमेकांशी स्पर्धा करतायत, किमती पाडून, भाव पाडून गाड्या विकतायत. चीनची अर्थव्यवस्था खाच खळग्यातनं जाते, ती काही खूप वेगाने वाढत नाही आहे आणि त्यामुळे कंपन्यांना आणखीन नफा कमी कमी करावा लागतोय. मधल्या काळात बऱ्याच जर्मन कंपन्या चीनमध्ये त्यांनी स्थापन केल्या, अगदी BMW, Mercedes, Volkswagen, आणि चीनचं मार्केट हे त्यांच्यासाठी सगळ्यात मोठं निर्यातीचं मार्केट होतं. आता युरोपीय कंपन्यांचा, जर्मन कंपन्यांचा चीनी बाजारातला हिस्सा कमी होऊन 40%वरनं काहीतरी 25% वगैरे का त्याच्याहून कमी झालेला आहे आणि मार्जिन, प्रॉफिट मार्जिन तर अगदीच आटलेलं आहे. आणि त्यामुळे एकीकडे चीनी बाजारात माल विकला जात नाही आहे. अमेरिकेत तिथे डोनाल्ड तात्यांनी टॅरिफ लावलेले आहेत, त्याच्यामुळे अमेरिकेत विकणं, कारण ट्रम्पना अमेरिकन कार इंडस्ट्री सुरू करायची आणि त्यामुळे त्यांना युरोपियन कारवर आयात कर लावलेला आहे. त्यामुळे अमेरिकेचा बाजार अधिक अवघड झालेला आहे आणि स्वतःच्या घरच्या बाजारात जरी जर्मन गाड्या चांगल्या असल्या तरी चिनी गाड्या स्वस्तात उपलब्ध आहेत. म्हणजे मोबाईलच्या बाबतीत असं होतं की तुम्ही 1 लाख रुपयाचा मोबाईल फोन घेणार आणि तो 5 वर्ष वापरणार का 20 हजाराचे फोन घेणार आणि दर वर्ष 2 वर्षाला आणखीन नवीन फोन घेणार? लोकांना दरवर्षी नवीन फोन वापरायची इच्छा आहे. तीच गोष्ट हळूहळू लोकांना गाडीच्या बाबतीतही होती. एकच गाडी 5 वर्ष, 10 वर्ष कोणाला वापरायची? त्याच्यापेक्षा दर 2-3 वर्षाला गाडी बदलता आली तर, अशा विचारांनी लोक. आणि त्याच्यात चिनी गाड्यांच्या किमती खरोखरच मनाला आकृष्ट करणाऱ्या. ज्या गाड्या युरोपियन आणि अमेरिकन गाड्या $50,000, म्हणजे $50,000 म्हणजे किती झाले? 50 लाख, जवळजवळ 40-45 लाखाला मिळतात. त्या गाड्या चिनी कंपन्या 20 लाखाला, 25 लाखाला उपलब्ध करून देत आहेत. आणि असं जर राहिलं तर जर्मनीचा सगळ्यात मोठा एक्सपोर्ट, सगळ्यात मोठी इंडस्ट्री, तिच्यावर संक्रांत येईल. 8 लाख कामगार जर्मनीचे या क्षेत्रात काम करतात प्रत्यक्षपणे. अप्रत्यक्षपणे तर किती लोक आहेत सांगता येणार नाही. पण जर्मनीमध्ये हा गाड्यांचा महोत्सव IAA mobility म्युनिकला पार पडत असताना आणि सगळी महत्त्वाची एक्झिबिशन सेंटर त्याच्या तिथे जर्मन कंपन्यांनी स्टॉल टाकले असले तरी त्याच्या बाजूची जी सगळी एक्झिबिशन जागा आहे ती चीननी पटकावली आहे आणि चर्चा मात्र चीनची होत आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.